म्हणून अगोदर आपण आपल्या मुलांवरती लक्ष देणं फार महत्वाचं आहे, गरजेचं आहे. शिक्षण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं. बाबासाहेबांनी सुद्धा स्त्रियांसाठी लढा दिलेला आहे. हिंदू कोड बिल बाबासाहेबांनी सादर केलं, त्या त्यामुळे आज आपल्या समाजातल्या स्त्रिया शिक्षित झाल्या, सर्व्हिसला लागल्या आहेत. कधी कधी आता मगाशी मी जे उदाहरण सांगलं त्याच्यापैकीच एक पुन्हा तुम्हाला उदाहरण देतो. आजकाल आई आणि वडील दोघेही जॉब करतात. पैसे कमवायला काही हरकत नाही, पैसा हे सर्वस्व आहे असं म्हणतात, पण मी मानत नाही, कारण पैशाने सर्वच गोष्टी तुम्हाला साध्य करता येत नाही. विशेषतः महिलांनी याकडे लक्ष द्यायला हवं. याचं कारण असं, माझा एक मित्र माझ्या चंद्रपूरच्या ऑफिसमध्ये न्यू इंडियामध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून कार्यरत होता, आहे तो अजूनही, म्हणजे आता तो रिटायर झाला, डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून लागला तो. त्याची मिसेस जनता कॉलेजला चंद्रपूरला व्हाईस प्रिन्सिपाल आहे.
जागतिक महिला दिन
दोघेही पैशाच्याच पाठीमागे लागले.
तळोधी बाळापूर येथे संपन्न होत आहे आणि त्याचं हे लाईव्ह प्रसारण आपण बघत आहात.
मुलाकडे दुर्लक्ष झालं. कसं दुर्लक्ष झालं? सातवीलाच मुलगा शिकत असताना त्याला वाईट सवयी लागल्या, गांजा पिऊ लागला, दारू पिऊ लागला, मुलांसोबत जुगार खेळू लागला. झालं त्याचं शिक्षण बंद. मोठा मुलगा कसा बसा मॅट्रिकला ऍडमिशन घेतली, मॅट्रिक झाला, काटोलच्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला आपले म्हणजे पहिल्या वर्षी दाखल झाला. परीक्षेचा जेव्हा रिझल्ट आला तेव्हा सर्व विषयामध्ये नापास झाला. सांगा मित्रांनो, काय फायदा तुमच्या पैशाचा, काय फायदा तुमच्या नोकरीचा? मुलांकडे दुर्लक्ष. म्हणून दोघीपैकी समजा एक जण सर्व्हिस करत असेल, तो जर चांगला संस्कार देत असेल तर ते मुलं सुद्धा चांगले निपजतात. आणि हे सर्व तुम्हा महिलांना करायचं आहे. आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका. आपलं कुटुंब हे आपलं वर्चस्व, हे आपलं सर्व काही असते. ज्या मुलांसाठी आपण राबराब राबतो त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, हीच माझी सगळ्यांना विनंती आहे. या महिला मेळाव्याच्या निमित्तानं मला प्रास्ताविक करण्याकरता दिलं याबद्दल मी सर्वज्ञ दत्तात्रय प्रभू मंदिर यांचा मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. दंडवत प्रणाम.
महिला दिन का बरं साजरा केला जात असतो, हा मेळावा का बरं आयोजित केलेला आहे, ते त्यांनी आपल्या प्रास्ताविक मधून सादर केलेला आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी आघाडी घेतली आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला महिला दिसत आहे.
तरी आपली महिला ही अबला नसून ती सबला आहे. ती आपल्या कर्तृत्वातून तिने आपल्या स्पष्ट करून दाखवले आहे. तर आता मी मनोगत व्यक्त करण्याकरिता माननीय उद्धवजी ठाकरे यांना
उद्धवजी खोब्रागडे साहेब.
खोब्रागडे यांना इथे आमंत्रित करते.
चला, काय हरकत नाही. किती प्रभाव आहे ठाकरे साहेबाचा.
पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्री चक्रधर विभो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमार्गाशी आदिकरण श्री दत्तात्रय प्रभू सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परम परधर्माचे पंचकृष्ण यांना साष्टांग दंडवत प्रणाम. आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस ला श्री दत्त मंदिर महानुभाव देवस्थान शताब्दी महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस निमित्त तळोधी बाळापूर येथे महादाईसा महिला मंडळ व शताब्दी महोत्सव समिती तळोधी बाळापूर यांचे संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन मेळावा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष महोदय श्री
कोमल ठाकरे सर.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय कोमलजी ठाकरे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या उद्घाटिका ईश्वराधिष्ठित परमपूजनीय तपस्विनी सोनूताई शास्त्री नागपूर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक भारतभूषण शास्त्री, अध्यासन प्रमुख भगवान श्री चक्रधर स्वामी अध्यासन, राष्ट्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर, त्याचप्रमाणे डॉक्टर नितेशजी रामटेके, अधिव्याख्याते गोविंद प्रभू महाविद्यालय तळोधी बाळापूर, त्याचप्रमाणे या ज्ञानपीठावरती उपस्थित असलेल्या तळोधीच्या सरपंच सौ मस्के मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित ज्ञानपीठावर उपस्थित असलेले पाहुणे मंडळी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्राध्यापक भारतभूषण शास्त्रीजी, तसेच ज्ञानपीठावर उपस्थित असलेले संपूर्ण पाहुणे मंडळी, या कार्यक्रमाकरता बाहेरगावाहून आलेले आमंत्रित निमंत्रित मंडळी, आमच्या तळोधीवासीय अतिगोत्रीय बंधू आणि भगिनींना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम महानुभाव दत्त दत्त मंदिर देवस्थान तळोधी बाळापूर या मंदिराला शंभर वर्ष पूर्ण झाले आणि शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आपण हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपण वर्षभर राबवणार आहोत. आणि हा कार्यक्रम वर्षभर राबवत असताना आज या ठिकाणी जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आता हा जागतिक दिना महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्याचं कारण काय, तर आपल्या या महानुभाव परधर्म संस्कृतीमध्ये स्त्री आणि पुरुष हे दोन्ही समान मानले जातात. यामध्ये कुठलाही भेदभाव केला जात नाही आणि संसाराचं चाक असो, संसाराचा गाडा असो की परधर्माचा गाडा असो, दोन्हीही चालवत असताना स्त्रियांचा मोलाचा असा वाटा आहे, मोलाचा असं सहकार्य आहे. बंधूंनो, स्त्रियांना डावलून टाकणार चालणार नाही. पुरुषापेक्षाही स्त्रियांचा वाटा हा मोठा मोलाचा आहे आणि म्हणून बंधूंनो, स्त्रियांचा मान सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून हा आपल्या या तळोधी ठिकाणी जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. बंधूंनो, हा जो महानुभावपंथीय जो कार्यक्रम आहे हा फक्त महानुभाव पंथीयापुरताच मर्यादित नसून या सृष्टी तलावावरती, या सृष्टी तळावरती जेवढी काही मानवजात आहे, ती पुरुष असो स्त्री असो, या सगळ्यांकरता हा दिन अतिशय महत्वाचा आहे. आता अतिशय महत्वाचा कशा करता का, तर परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी किंवा आपल्या महानुभाव धर्माचे परधर्माचे जे परमेश्वरीय अवतार आहेत, या परमेश्वरीय अवतारांनी जी सृष्टीची जी निर्मिती केली आहे ती निर्मिती, त्या निर्मितीचा मुख्य उद्देश आहे की या जीवजातीला परमेश्वराला आपला आनंद द्यायचा आहे आणि तो आनंद देण्याकरता परब्रह्म परमेश्वर अवतारांनी, अव्यक्त परमेश्वर अवतारांनी मायेकरवी ह्या सृष्टीची निर्मिती केली आणि सृष्टीची निर्मिती केल्यानंतर परब्रह्म परमेश्वर अवतार या सृष्टी तलावरती अवतरले, अवतार धारण केला. आता अवतार धारण करून नुसतं चालणार नाही, तर जे जीव आहेत जे मानवजात आहे, मनुष्य जीव आहे, या मनुष्य जीवाला ज्ञान दिल्याशिवाय, परमेश्वराचं ज्ञान दिल्या.